नमस्कार माझ्या सर्व माता बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. सर्व माता बहिणी आतुरतेने वाट पाहत आहे की डिसेंबरचा हप्ता केव्हा मिळणार आहे. तर आता हा डिसेंबरचा हप्ता तुम्हाला दोन ते तीन दिवसात मिळणार आहे असे माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितले आहे. डिसेंबरच्या हप्त्याविषयी ते काय म्हणाले हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच महत्त्वपूर्ण आणि अचूक व्हिडिओ येत असतात. तर पहा सुधीर मुनगंटीवार साहेब काय म्हणत आहे.
मी स्वतः व्यक्तिगत अजितदादांशी चर्चा केली आणि आता ई पी सी अपेक्षित आहे एक दोन दिवसामध्ये आणि लाडक्या बहिणींचा हप्ताही या म्हणजे खरं तर दोन तीन दिवसात देऊ असं अजितदादा म्हणाले, पण.
महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.